मुंबईच्या गोरेगाव पूर्वेतील आरे कॉलनी, हिरवाईनं नटलेला, बाहेरून शांत दिसणारा परिसर. पण 15 जुलै 2025च्या रात्री इथे घडली एक अशी घटना जी केवळ एक कुटुंबच नव्हे तर संपूर्ण परिसर हादरवून गेली. ही घटना आहे भरत लक्ष्मण आहेरेची. वय 40च्या आसपास, व्यवसायानं मेकअप आर्टिस्ट होता, तसेच 3 मुलांचा बाप होता. त्याची मोठी मुलगी 13 वर्षांची, दुसरी 5 वर्षांची आणि धाकटा मुलगा 3 वर्षांचा आहे. त्याची बायको 35 वर्षांची राजश्री अहिरे, तीही मेकअप आर्टिस्ट. त्यांचा सुखी संसार सुरू होता, पण या सुखी संसाराच्या आत दबा धरून बसला होता विश्वासघाताचा एक काळोख. काही महिन्यांपासून भरतला आपल्या बायकोच्या वागण्यात, बोलण्यात खूप जास्त बदल जाणवत होता. वारंवार फोनवर बोलणे, बाहेर फिरायला जाणे, इतकेच नाही तर घरात असणाऱ्या त्यांच्या लहान मुलांकडे लक्ष न देता बाहेर फिरणं. पण नवऱ्याला यामागचं सत्य एवढं भयानक असेल याची कल्पनाही नव्हती. एक दिवस या नवऱ्यानं बायको नेमकी कुठे जाते, काय करते याचा तपास घेतला आणि तेव्हाच त्याला बायकोचे बाहेर चंद्रशेखर नावाच्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध असल्याचं समजलं. त्याने आपल्या बायकोसोबत या गोष्टीवरून वाद घातला. तू माझ्या 3 मुलांची आई आहेस, तुला असं शोभत नाही म्हणून खूप जास्त समजावलं, संसार वाचवण्याचा प्रयत्न केला. पण वरवर संसार सांभाळणारी त्याची बायकोचे मन मात्र चंद्रशेखरमध्ये अडकले होते. नवऱ्याचं काहीही न ऐकता तिनं त्या व्यक्तीसोबत अनेक संबंध चालू ठेवले. मागच्या महिन्यात भरत आणि राजश्रीमध्ये चंद्रशेखरवरून खूप वाद झाला. भरतने रागातच बायकोला काही प्रश्न विचारले, पण राजश्रीनं उलट त्याच्यावरच मानसिक छळाचा आरोप लावला. नवरा आपल्याला त्रास देतो ही गोष्ट तिनं प्रियकराच्याही कानावर त्या बायकोनं घातली. इकडे या नवऱ्यानं बायकोच्याच प्रियकराला समजून सांगायचं ठरवलं. एक दिवस त्यानं त्याला फोन केला. आमच्या संसारातून तू बाजूला हो म्हणाला. आम्हाला 3 मुले आहेत. राजश्री माझ्या 3 मुलांची आई आहे, तू तिचा पिछा सोड, असे म्हणत त्यानं त्यालाही खूप समजावून सांगायचा प्रयत्न केला. काही दिवसांनी भरतने चंद्रशेखरला फोन करून आरे कॉलनीतील एका सार्वजनिक शौचालयाजवळ भेटायला बोलवलं. त्याचवेळी राजश्रीही तिथे पोहोचली. 15 जुलैच्या रात्री भरत आणि चंद्रशेखर यांच्यातील बोलाचाली वादात बदलली. त्याचवेळी चंद्रशेखरचा एक साथीदार, त्याचा मित्र रंगा तिथे आला. रंगाने भरतला मागून पकडलं आणि चंद्रशेखरनं त्याच्या छातीवर, पोटावर आणि शरीराच्या इतर भागांवर लाथाबुक्क्यांचा पाऊस पाडला. भरत धापा टाकत होता, पण तिथेच उभी असलेली राजश्रीनं ना थांबवण्याचा प्रयत्न करत होती, ना पतीला वाचवण्याची धडपड. दूर उभी असणारी त्यांची मुलगी हे सगळं काही बघत होती. तसेच स्थानिक नागरिक, आजूबाजूचे नागरिक घटनास्थळी जमू लागले होते. तेव्हा दोन्ही हल्लेखोर तिथून पळून गेले. भरत गंभीर जखमी होता. त्या अवस्थेत रुग्णालयात नेण्याऐवजी राजश्री त्याला थेट आपल्या घरी घेऊन गेली. पुढचे 3 दिवस भरत उपचाराविना घरातच पडून राहिला. जखमांमुळे त्याला प्रचंड वेदना होत होत्या. त्यांच्या तीनही मुलांनी वडिलांची ती अवस्था पाहिली. रक्तस्राव, अशक्तपणा आणि शेवटी रक्ताच्या उलट्या. 13 वर्षाच्या मुलीला तिच्या वडिलांची ही अवस्था पाहावत नव्हती. ती वारंवार आपल्या आईला म्हणत होती की आई, बाबांना आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, त्यांना खूप त्रास होतोय. पण त्या मुलीच्या आईनं म्हणजेच राजश्रीनं त्या मुलीचं काहीच ऐकलं नाही. आता मात्र या मुलीनं घाबरूनच आपल्या नातेवाईकांना फोन करून तिच्या बाबांविषयी सगळं सांगितलं. भरतची वहिनी, भाऊ लगेचच त्यांच्या घरी आले. तेव्हा राजश्रीनं त्यांना खोटं सांगितलं, भरतचा दुचाकीवरून अपघात झाला आहे. भावाची अशी अवस्था पाहून त्या भावाने लगेचच भरतला मालाडमधल्या खाजगी रुग्णालयात नेलं. त्याच्यावर उपचार सुरू झाले. भरतच्या भावाला हे सगळं पाहून संशय आला आणि त्यानं पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांना पाहून राजश्री देखील घाबरली. तिनं आपल्या जखमी नवऱ्याला लगेचच धमकी दिली, तुझा अपघात झाला आहे असेच पोलिसांना सांग, नाहीतर तुझा हा दिवस शेवटचाच असेल. भरत देखील आपल्यासोबत जे काही घडलं होतं, जे काही झालं होतं त्यामुळे खूप घाबरला होता आणि म्हणूनच तो पोलिसांना माझा अपघात झाला आहे असेच सांगतो. पोलिसांनी सगळी चौकशी केली. ज्या गाडीवरून अपघात झाला होता ती गाडी अगदी व्यवस्थित होती. CCTV check केले, त्याच्यातही कुठेच अपघात आढळला नव्हता. त्यामुळे पोलिसांना सुद्धा आता संशय यायला लागला आणि पोलिसांनी भरतच्या मोठ्या मुलीची चौकशी केली. तिच्या काही शब्दांनी सगळं चित्र स्पष्ट झालं. ती बोलली, त्या दिवशी माझ्या बाबांना खूप मारलं त्या दोन माणसांनी आणि माझी आई तिथे उभी राहून फक्त हे सगळं बघत होती. शेवटी 5 ऑगस्ट 2025 रोजी उपचारादरम्यान जीवन मृत्यूशी लढता लढता भरतचा मृत्यू झाला. त्या 3 मुलांच्या बापाचा मृत्यू झाला. मुलीच्या साक्षीमुळे कटाचा पर्दाफाश झाला. पोलिसांनी राजश्रीला अटक केली, पण चंद्रशेखर आणि रंगा अद्याप फरार आहे. त्यांचा शोध सुरू आहे. आज ती 13 वर्षांची मुलगी फक्त आपल्या धाडसासाठी ओळखली जाते, कारण तिने सत्य सांगण्याची हिंमत दाखवली. पण तिचं बालपण, तिचं कुटुंब, तिच्या वडिलांचा आधार सगळं एका कटकारस्थानात गमावलं.
तीनही मुले आई आणि बापाविना आज पोरके झाले. प्रेम संबंधातील विश्वासघात, लालसा आणि स्वार्थ जेव्हा मनावर वर्चस्व गाजवतात, तेव्हा माणूस नात्यांची सुद्धा हत्या करू शकतो. पण एक दिवस सत्य बाहेर येतच. मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या भोवती काही चुकीचं घडत असेल तर गप्प बसणं म्हणजे त्या चुकीला पाठबळ देणं असतं. धाडसाने सत्य सांगणं हीच खरी आजची ताकद आहे. राजश्रीच्या बाहेरील अनैतिक संबंधांमुळे तिचा पूर्ण संसार आज उद्ध्वस्त झाला. चूक नसलेला नवरा आपलं जीवन गमावून बसला आणि त्यांची ते तीनही मुले आईच्या असल्या वागण्यामुळे, असल्या कृत्यामुळे बापाचं प्रेम तसेच माया कायमची गमावून बसले. आई असूनही आज ते पोरके झाले आणि आज हा समाज फक्त त्या मुलांसाठीच हळहळ व्यक्त करत आहे. बाकी तुम्हाला या घटनेतून काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही एखादी नवीन crime story, latest crime story आपल्या चॅनलवर अपलोड करू तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. तोपर्यंत सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घ्या.